रक्षाबंधन निमित्ताने मी घरी मस्तपैकी कलाकंद बर्फी बनवली. अतिशय ज्युसी आणि तेवढीच दाणेदार मस्त कलाकंद बर्फी आपण किचनमध्ये आज आपल्या बनवतोय. तर ही कलाकंद बर्फी मावा न वापरता बनवलेली आहे. तर ती कशा पद्धतीने बनवायची ती आता आपण बघूया. तर पटकन वेळ न दवडता आपल्या भावासाठी बहिणीसाठी तुम्ही मस्तपैकी ही कलाकंद बर्फी तुम्ही तुमच्या किचनमध्ये बनवा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जबरदस्त. जबरदस्त, मस्त. आता डाएट चालू आहे आणि सगळं खाल्लं असतं. खूप टेस्टी.
गोड
प्रमाणात आहे, एकदम एकदम प्रमाणात आहे. टेस्टी आहे, ना अति गोड ना कमी गोड, परफेक्ट.
आवडला?
हो, पनीर आहे म्हणून प्रोटीनसाठी मी खाईन थोडं, फक्त साखर आहे म्हणून जाऊन द्या, बघून घ्या. रेसिपी बघा आता.
आपण नेहमी रक्षाबंधनला बाहेरची मिठाई विकत आणतो, पण आज आपण आपल्या घरच्या घरी मस्तपैकी कलाकंद बर्फी तयार करतोय. तर इथे मी एक वाटीचं माप घेतलेलं आहे आणि एक वाटी भरून मी नॉर्मल दूध जे असतं आपलं गाईचं ते दूध वापरलेलं आहे. आता आपण त्याच वाटीने 2 वाट्या भरून मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. ही डेअरी मिल्क पावडर आहे जी आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होते. आता आपण हे सर्व मिश्रण गॅसवर न ठेवता आधी सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊया, जेणेकरून मिल्क पावडरच्या गुठळ्या तयार होणार नाही. आता आपण ह्यामध्ये मी अर्धी वाटी भरून साखरेचा वापर केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्तीची साखर वापरू शकता. आता पाव किलो पनीर घेतलेलं आहे. योग्य ते प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे, त्याच प्रमाणात जर तुम्ही ही बर्फी बनवाल तर खूपच सुंदर आणि टेम्पटिंग अशी ही बर्फी तयार होईल. पाव किलो पनीर आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता थोड्याशा दुधामध्ये केसराच्या काड्या टाकून त्या भिजत ठेवलेल्या आहेत. आता हे सर्व मिश्रण आपण गॅसवर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायला लागेल, कारण की जर हे मिश्रण खाली चिटकलं तर करपण्याची शक्यता असते, म्हणून सतत त्याला ढवळत राहा. ही बर्फी अवघ्या 10 ते 15 मिनिटात पटकन तयार होते. आता ह्यामध्ये आपण एक चम्मच भरून तुपाचा वापर केलेला आहे आणि परत एकदा मिक्स करायला सुरुवात केलेली आहे. कडेकडेने सुद्धा हलवत राहा. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट झाल्यानंतर आपण ह्यामध्ये जे किसलेलं पनीर आहे ते पनीर यामध्ये घालून घेणार आहोत आणि परत एकदा हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा, जेणेकरून हे मिश्रण चिटकणार नाही. आता यामध्ये अर्धा चमच भरून जायफळ वेलचीची पूड घालून घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूटचे तुकडे घालून घेतलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ता यांचे तुकडे आपण ह्यामध्ये घालून घेतलेले आहेत. जे केसराचं दूध तयार केलेलं त्यामध्ये थोडासा फूड कलर वापरला आणि ते मिश्रणसुद्धा ह्यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. यामुळे आपल्या बर्फीला खूप सुंदर असा सोनेरी गोल्डन असा कलर येणार आहे. खूपच सुंदर असा कलर आपल्या बर्फीला चढणार आहे. मस्तपैकी आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा थोडंसं तुपाचा मी वापर केलेला आहे. 1 चम्मच भरून तूप घालून घेतलेलं आहे. टोटल ह्यामध्ये आपण 2 छोटे चम्मच जे आपले पोह्याचे चम्मच असतात ना, ते 2 चम्मच भरून आपण ह्यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे. चला आता आपलं मिश्रण हळूहळू तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित सातत्याने त्याला हलवत राहा, म्हणजे ते खाली चिटकणार नाही. आता ह्या मिश्रणाचा गोळा तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. बघू शकता मिश्रण पॅनला सोडायला सुरुवात झालेली आहे आणि त्यातील दूध टाकलेलं ते सुद्धा संपूर्ण आटून गेलेलं आहे. व्यवस्थित आपलं मिश्रण तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. चला आता हे मिश्रण ज्यामध्ये सेट करायचं त्या ट्रेला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि काजू, बदाम, पिस्ते यांचे तुकडे घालून घेतलेले आहेत. व्यवस्थित असे सर्व ट्रेभर आपण हे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि आता आपलं हे मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे. हे मिश्रण ह्याच्यावर व्यवस्थित असं थापून घेऊया. व्यवस्थित सगळ्या बाजूने आपल्याला मिश्रण थापून घ्यायचं आहे. आधी आपण उलटण्याच्या साहाय्याने सर्व बाजूने व्यवस्थित करून घेणार आहोत आणि आता वाटीच्या साहाय्याने सर्व एक समान करून घेणार आहोत, जेणेकरून कुठेही वर खाली राहणार नाही. आता ही बर्फी आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून टाकायची आहे. अर्ध्या तासाने बर्फी मस्तपैकी थंड झालेली आहे. आता आपण हिला काढून घेऊया. आधी कडेने सुरीच्या साहाय्याने मी सर्व कडा सोडवून घेतल्या आणि अशा पद्धतीने मी बर्फी काढून घेतली. बघा किती सुंदर अशी बर्फी दिसते. चला आता हिच्यावर मस्तपैकी चांदीचा वर्क लावून घेऊया. हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला लावायची इच्छा असेल तर तुम्ही लावा, पण सणासुदीला मस्तपैकी अशी मस्त सजवलेली बर्फी असेल तर खायला काय मजा येते ना, म्हणून मी चांदीचा वर्क लावलेला आहे. आपल्याला आवडतील तसा शेपमध्ये तुम्ही बर्फीचा आकार देऊ शकता. इथे मी स्क्वेअरमध्ये बर्फी कापून घेतलेली आहे आणि बघा किती सुंदर स्ट्रक्चर आलेलं आहे. मस्त ज्युसी दाणेदार अशी कलाकंद मावा न वापरता आपली बर्फी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही बर्फी तुमच्या किचनमध्ये नक्की करा आणि तुमच्या भावांना बहिणींना नक्की खायला घाला. खरोखर तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हो, माझा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. योग्य ते प्रमाण वापरून जर आपण एखादी वस्तू केली तर ती मस्तच होते ह्याची गॅरंटी आहे. आमच्या घरात तर ही बर्फी सर्वांना खूपच आवडली. तुम्ही ही बर्फी तुमच्या किचनमध्ये बनवून तुमच्या सणाचा आनंद द्विगुणित करू शकता. चला, हॅपी रक्षाबंधन.